संत सांगून गेलेत की ज्याचे मन स्वस्थ त्याच्या जीवनात बाकी सगळे मस्त असते. तर नमस्कार, आपण बघत आहात Addhyatmik Dhyan YouTube channel आणि मी या चॅनलवर सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज मी तुम्हाला एका राजाची गोष्ट सांगणार आहे. एक छोटेसे राज्य होते. त्या राज्याचा राजा अतिशय शूरवीर होता, पण त्या राजाचा एक मुलगा होता. तो एकुलता एक असल्या कारणाने अतिशय लाडात प्रेमात वाढल्या कारणाने अतिलाडामुळे तो बिघडून गेला होता. तो मुलगा बारा ते तेरा वर्षाचा झाला तेव्हा त्याच्या अशा वागण्यामुळे तो राजा मनात बोलत असे की माझ्या राज्याचे पुढे काय होणार, असा राजकुमार असेल तर माझी राजगादी पुढे कोण सांभाळणार. एक दिवस त्या राजकुमाराने अशी एक गोष्ट केली की त्याने राजाला अतिशय राग त्या राजकुमारावर येतो आणि तो राजा त्या राजकुमाराला आपल्या राज्याबाहेर काढण्याचे आदेश देतो. राजकुमाराला राजदरबाराबाहेर काढण्याचे आदेश त्याने मंत्र्यांना दिले. मंत्र्यांनी राजाला समजावले की महाराज, हा आपलाच पुत्र आहे, पुढे आपल्या गादीवर यालाच बसवायचे आहे, म्हणून त्याला असे राज्याबाहेर काढण्याचे आदेश तुम्ही रद्द करा. पण राजाने कोणाचेच ऐकले नाही. राजाची राणी रडून रडून थकली तरी राजाने कोणाचेच ऐकले नाही. शेवटी राजकुमाराला राज्याबाहेर काढून टाकण्यात आले. आता काही वर्षे निघून गेली व राजाला असे वाटू लागले की मी तर म्हातारा होत आहे, माझ्यानंतर माझ्या गादीवर कोण बसेल, हे राज्य कोण सांभाळेल. या राजाला राजा देण्याची जेव्हा वेळ येईल तेव्हा कोणता राजा या राज्यगादीवर बसवायचा. मग त्यांनी मंत्र्यांना बोलावले, असा आदेश दिला की हे बघा, काही करा, जेथे जाता येईल तिथवर जा, पण माझ्या मुलाला राजकुमाराला शोधून घेऊन या, असा आदेश त्याने मंत्र्यांना दिला. तो जो राजाचा मुलगा होता, राजकुमार जो होता, तो बारा ते तेरा वर्षाचा आपल्या राज्याबाहेर निघून गेला होता. तो राजदरबार सोडून गेल्यामुळे त्याला राजदरबारातील किंवा इतर कोणत्याही गोष्टी त्याला येत नव्हत्या. त्या राजकुमाराची गोष्ट अशी होती की तो अतिलाडात वाढल्यामुळे बारा ते तेरा वर्षाचा होईपर्यंत त्याला काही येत नव्हते. त्यामुळे त्याला कोणत्याही ठिकाणी काम मिळाले नाही. मग फक्त एकच काम तो करू लागला, तो भीक मागू लागला. तो भीक मागून आपले पोट भरू लागला. दिवसामागून दिवस निघून गेल्यामुळे त्याचे शरीर सुद्धा कमजोर झाले होते. त्याला नीट कपडे सुद्धा नव्हते. अगदी फाटक्या तुटक्या कपड्यात तो राहत होता. त्याचे केस मोठे वाढले होते, त्याची दाढी एवढी वाढली होती की कोणीही त्याला ओळखू शकत नव्हते. अतिशय वाईट अवस्थेत जीवन जगत होता तो. त्याला स्वतःची शुद्ध राहिली नव्हती. स्वतःलाच माहीत नव्हते की मी कोण. असा तो राजकुमार बेधुंद अवस्थेत आपले जीवन जगत होता. इकडे राजाने मंत्र्यांना त्याला शोधण्यासाठी सैनिक पाठवले होते. मंत्री सैनिक त्याचा शोध घेत होते, पण तो राजकुमार त्यांना भेटत नव्हता. तुम्ही पाहाल, भगवंताची अशी कृपा झाली की एका नगराच्या मुख्य द्वारापाशी तो भीक मागत होता. रोजच्याप्रमाणे दुपारची वेळ होती.
त्या राजाचे जे मंत्री होते ते आपल्या सैनिकाबरोबर तेथून निघणार तेवढ्यात तो त्यांना तेथे दिसला. त्यांनी बघितले की याचा चेहरा तर आपल्या राजाप्रमाणे वाटतो. त्याला कुठेतरी बघितल्यासारखा त्यांना अनुभव येतो. डोळ्यातील चमक पाहिल्यासारखा अनुभव त्यांना देत होती. तेव्हा मंत्र्यांनी सैनिकांना थांबण्यास सांगून त्या भिकाऱ्याला मंत्र्यांनी आपल्यापाशी आणण्यास सांगितले. सैनिकांनी त्याला जवळ आणले. त्याच्या अंगावरील साचलेली धूल जेव्हा बाजूला केली गेली, तेव्हा त्याच्या हातावरील धूल बाजूला केली तेव्हा मंत्र्यांना हातावर राजचिन्ह दिसले. राजचिन्ह फक्त राजकुमाराच्याच हातावर कोरण्यात येत असे, जे की त्याच्या हातावर होते. मंत्री अचानकपणे हात जोडून त्याच्या पायावर नमस्कार करू लागले. तेव्हा सर्व सैनिक घोड्यावरून खाली उतरून तेथे आले व महाराज की जय, महाराज की जय असा नारा देऊ लागले. आणि हा जो फाटक्या कपड्यात बसलेला होता त्याचे शरीर अतिशय कमजोर झाले होते. अचानकपणे त्याच्या शरीरात शक्ती संचारल्याप्रमाणे झाले आणि तो सांगू लागला, मी राजकुमार आहे, मी राजकुमार आहे. त्याने आदेश दिले की महाराजाला अंघोळ घालण्यात यावी असा आदेश त्याने सैनिकांना दिला. अचानकपणे त्याच्या शरीरात एवढी शक्ती आली की मी कोणी भिकारी नाही, मी तर एक राजकुमार आहे. माझा तर जन्म राज्य करण्यासाठी झाला आहे. सर्व सैनिक जेवढे मंत्री तेथे होते ते सर्व त्याला प्रणाम करत होते. एका क्षणात त्याची सर्व परिस्थिती बदलून गेली होती. त्याला स्वागत सत्कार करून राजवाड्यात आणण्यात आले. एवढ्या वर्षात तो ज्या परिस्थितीत राहिला होता त्यामुळे त्याला समजून चुकले होते की चुकीचे आचरण करून काहीही मिळत नाही. व पुढे जेव्हा तो राजा बनला, राजगादीवर बसला, तेव्हा एक महान राजा बनला. ही कहाणी त्या राजाची, राजकुमाराची, मंत्र्यांची आहे असे तुम्हाला वाटले असेल तर नाही. ही कहाणी आहे तुमची, माझी, आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसांची. आपल्यातील बरेचसे लोक जीवनाच्या अंतिम समयापर्यंत काही ना काही मागतच असतात. आपण हे विसरून जातो की आपल्याला भगवंताने राजकुमार बनवून पाठवले आहे आणि आपण करतो काय? परम आनंदासाठी आपला जन्म झाला आहे, परम अनुभूतीसाठी आपला जन्म झाला आहे आणि आपण भौतिक वस्तूमध्ये अटकून पडलो आहोत. येथे भौतिक वस्तूची गोष्टच होत नाही की आम्ही एवढे कमावले, तेवढे कमावले. जीवनाचे जे सार आहे ते परमानंद मिळवणे. याचा अर्थ असा की परमानंद म्हणजे काय? मोक्ष प्राप्तीचा अनुभव. आध्यात्मिक ग्रंथामध्ये सांगितले आहे की आपण जेव्हा त्या भगवंताच्या भक्तीमध्ये तल्लीन होतो तेव्हा या जगातील जे क्षणिक सुख आहे, क्षणिक आनंद देणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या फक्त क्षणिक आनंद देऊ शकतात. खरा आनंद तोच आहे जेव्हा आपण भगवंताच्या भक्तीमध्ये तल्लीन होऊन आपल्या जीवनाचा खरा जो उद्देश आहे, जन्म घेण्याचा जो उद्देश आहे तो पूर्ण करू. ज्याही नावाने आपण त्या भगवंताला हाक मारतो, जेव्हा आपण त्याच्यात एकरूप होऊ तेव्हाच आपण या जगात आपला जन्म का झाला आहे याचा खरा उद्देश आपल्याला समजून जाईल आणि आपल्याला हे समजेल की आपण तर फक्त मागतच होतो, पण त्यांनी तर आपल्याला राजकुमार बनवून या दुनियेत पाठवले होते आणि आपण तर भिकाऱ्यासारखं जगत होतो. आणि परत तुम्हाला एक मी गोष्ट सांगतो की परमेश्वराच्या आशीर्वादाने, त्याच्या कृपेने या दुनियेत असे काहीतरी बनवून दाखवा की जोही तुम्हाला पाहिल मनामध्ये हेच विचार करेल की मला माझे जीवन याच्यासारखेच जगायचे आहे, याच्यासारखेच बनवायचे आहे. तर भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आपण आपला अनमोल वेळ काढून व्हिडिओ बघितला, आपले मनापासून धन्यवाद. आणि पुन्हा एकदा सांगतो, आनंदी राहा, आनंद वाटत चला. जय हिंद, जय भारत.